नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या Creative Marathi या चॅनलमध्ये. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण अभ्यासत आहोत विषय भूगोल, म्हणजेच इयत्ता अकरावी प्रथम कला आणि विज्ञान विषयाची जी भूगोल प्रश्नपत्रिका आहे ही आपण या ठिकाणी आज अभ्यास करणार आहोत या प्रश्नपत्रिकेचा. आणि या प्रश्नपत्रिकेमध्ये काय सांगण्याचा प्रयत्न केला आहे, त्याचबरोबर ही प्रश्नपत्रिका किती गुणांची असणार आहे, किती वेळ असणार आहे, I am P प्रश्न काय असणार आहे, संपूर्ण तुमच्या प्रश्नांची उत्तरे आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत आणि प्रश्नपत्रिकेचे स्वरूप देखील आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. परंतु तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, आपण जर आपल्या Creative Marathi या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन आला असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण इथे सगळे एज्युकेशन कंटेंट आपल्याला पाहायला मिळतात. जसे की दहावीपासून ते तुम्ही अकरावी, बारावी, तेरावी, चौदावी कुठपर्यंत लेवलपर्यंत असू द्या, तुम्हाला सर्व स्वाध्याय नोट्स एकाच ठिकाणी पाहायला मिळतात. तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. तर चला, कोणताही वेळ वाया न घालवता आजच्या व्हिडिओला आपण या ठिकाणी लवकरात लवकर सुरू करूयात. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण या ठिकाणी इयत्ता अकरावी विषय आहे भूगोल आणि या भूगोल विषयाची प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी अभ्यासत आहोत. या प्रश्नपत्रिका जी आहे ही द्वितीय घटक चाचणी परीक्षा आहे. याच्यामध्ये एकूण तुम्हाला पंचवीस गुणांची ही प्रश्नपत्रिका असते आणि याच्यामध्ये दीड तासाचा आपला जो कालावधी असतो, वेळ असतो पेपरचा, तो या ठिकाणी दीड तासाचा असतो. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, जर सांगायचं झालं तर या ठिकाणी काही महत्त्वाच्या सूचना आहेत, त्या देखील वाचणं अनिवार्य आहे, महत्त्वाचं आहे. दुसरं, सर्व प्रश्न सोडवणे अनिवार्य आहे, म्हणजेच आवश्यक आहे. त्यामुळे तुम्ही आवर्जून सर्व प्रश्न सोडवा. प्रश्न कशा पद्धतीने सोडवायचा, आपण जास्तीत जास्त गुण कशा प्रकारे मिळवू शकता हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. तत्पूर्वी उजवीकडील जे अंक आहेत, म्हणजे हे जे आहेत हे सर्व गुण दर्शवितात, त्यामुळे नक्कीच सर्व प्रश्न सोडवणे आवश्यक आहे. आवश्यक आवश्यकतेनुसार योग्य सुबक आकृत्या काढायला सांगितलं आहे, कारण ही जी प्रश्नपत्रिका आहे ही आहे भूगोल म्हणजेच जिओग्राफीची ही प्रश्नपत्रिका आहे आणि त्यासाठी आकृत्यांची खूप गरज असते, म्हणून या ठिकाणी तुम्हाला आकृती काढायचा चान्स आहे. प्रत्येक नवीन प्रश्न हा नवीन पानावरच आला पाहिजे हे लक्षात घ्यायचं आहे. तर चला, आपण सूचना तर समजून घेतल्या, आता प्रश्नपत्रिका समजून घेऊया. तर प्रश्न क्रमांक एक आहे, खालील साखळी पूर्ण करून पुन्हा लिहा. आणि प्रश्न क्रमांक पहिला हा आहे चार मार्कासाठी. याच्यामध्ये काही साखळी पूर्ण करायची आहे. आपण या ठिकाणी सोडून दाखवलेलं आहे. आपण पाहू शकता अ गट, ब गट आणि क गट अशा प्रकार आहे. पहिला आहे जागतिक हवामान. आता जागतिक हवामान केव्हा होतो? तर अवकाळी पावसामुळे होतो. अवकाळी पाऊस केव्हा होतो? अवकाळी पाऊस आल्यानंतर पूर होतो. ओके. त्यानंतर हरितगृह वायू हे काय आहे? मिथेन आहे. आणि मिथेन नंतर काय असतं? शेतीसाठी पूरक असतं. त्यानंतर सागरी गर्ता हे कशाला म्हटलं जातं? जास्त खोलीचा जो भाग असतो त्याला सागरी गर्ता असं म्हटलं जातं. आता याच्यापासून काय होतं? सुंदरा. त्यानंतर सागरी सूक्ष्मजीव प्लवम हे सागरी सूक्ष्मजीव आहे आणि हा कशात आढळतो? देवमासा. हे जे आहेत हे आपला उत्तर आहे. या ठिकाणी आपण साखळी पूर्ण करा हा प्रश्न जो आहे तो पूर्णपैकी सोडवलेला आहे. आता पुढचा महत्त्वाचा प्रश्न आहे, हा देखील चार मार्काचा आहे. I am P प्रश्न असणारे विद्यार्थी मित्रांनो, त्यामुळे नक्की लक्षात ठेवा, असे प्रश्न सोडवायचे आहेत आपल्याला. ब आहे खालील दिलेल्या गटातील चुकीचा शब्द ओळखून पुन्हा लिहायचा आहे. महासागर, तळरचनेची भूरूपे. आता याच्यातील चुकीचा घटक कोणता आहे ते आपल्याला या ठिकाणी ओळखायचं आहे. चार पर्याय दिलेले आहेत. पर्वत, खंडांतर उतार, भूखंड मंच, सागरी डोह गर्ता आणि या चारपैकी आपल्याला एक पर्याय बाजूला काढायचा आहे. तर या ठिकाणी भूखंड मंच हा या ठिकाणी चुकीचा पर्याय आपल्याला दिलेला आहे, तो आपण काढलेला आहे. त्यानंतर त्यातीलच दुसरा आहे हवामानाचे बदलाचे मापदंड. या ठिकाणी देखील आपल्याला चार पर्याय आहेत. पहिला आहे हिमनदीचे आक्रमण, दुसरा आहे पुरांच्या वारंवारितेत वाढ, तिसरा आहे आवर्तीच्या वारंवारित वाढ आणि चौथा या ठिकाणी पर्याय आहे कमाल आणि किमान तापमानात वाढ. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे कमाल आणि किमान तापमान. पुढचा हवामानबद्दल अभ्यासण्याची साधने असा हा तिसरा प्रश्न आहे. विद्यार्थी मित्रांनो, इथपर्यंत व्हिडिओ पाहिलाच असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करून टाका अशा महत्त्वाच्या व्हिडिओ पाहण्यासाठी. तर या ठिकाणी आपल्याला पुन्हा एकदा चार पर्याय दिलेले आहेत. हिमाच्या गाभ्यातील नमुने, प्रभा प्रवाळ भीती, प्राचीन किल्ले आणि वृक्षतोडांवरील खोडांवरील वर्तुळे. तर हा जो याच्यामधील आता समजून घेऊयात हा प्रश्न नक्की कसा सोडवायचा असतो. हवामानबद्दल अभ्यासण्याची साधने. आता हवामान म्हणजे हवामानाच्या निगडीत जे काही महत्त्वाचे या ठिकाणी पर्याय आहेत ते प्रथम बाजूला काढूया. हिमालय हा हवामानाच्या निगडीत आहे, प्रवाळ भीती हा पण हवामान निगडीत आहे आणि वृक्ष खोडांवरील वर्तुळे हा देखील हवामानाशी रिलेटेड आहे. म्हणून प्राचीन किल्ले हे हवामानाशी निगडीत नाही आहे, म्हणून हा प्रश्न बाजूला म्हणजे हा उत्तर आपला आहे. पुढचा हवामान बदलाची कारणे काय असू शकतात? तर या ठिकाणी पुन्हा एकदा आपल्याला पर्याय दिला आहे, पर्याय व्यवस्थित प्रकारे वाचायचा आहे आणि उत्तर लिहायचं आहे. तर यातील उत्तर आहे सूर्यापासून मिळणारी ऊर्जा हे आहे. तर आपला प्रश्न क्रमांक दोन आहे. प्रश्न क्रमांक दोन, भौगोलिक कारणे लिहा. कोणतेही दोन लिहायचे आहेत या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवा. आणि दोन हा आहे आपला सहा मार्कासाठी प्रश्न. पाहूयात आपण I am P प्रश्न काय आहेत नक्की. अवर्षण आणि पुराच्या वारंवारतेत होणारी वाढ. त्याचबरोबर दुसरा प्रश्न आहे, भूखंड मंचावर मासेमारीचा विकास झालेला दिसून येतो. महासागर हे खनिजांचे आगर आहेत असतात. तर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी लक्षात ठेवा, प्रश्न क्रमांक दोन मधील भूखंड मंचावर मासेमारीचा विकास झालेला दिसून येतो आणि महासागर हे खनिजांचे आगर असतात, हे दोन जे प्रश्न आहेत हे आपले I am P प्रश्न असणार आहेत, लक्षात ठेवा. हे प्रत्येक वेळेस प्रश्नपत्रिकेमध्ये विचारले जाणारे प्रश्न आहेत, वारंवार ते विचारले जाणारे प्रश्न आहेत, त्यामुळे हे आपले दोन जे प्रश्न आहेत ते I am P प्रश्न असणार आहेत. पहा पुढे प्रश्न क्रमांक तीन आहे, टिपा लिहा. कोणत्या पण दोन टिप लिहायचे आहेत आपल्या या ठिकाणी. सहा मार्काचा हा प्रश्न असणार आहे. यामध्ये आकस्मिक पूर, हरितगृह वायू, हिंदी महासागराच्या भारताच्या दृष्टिकोनातून काय महत्त्व आहे हे लिहायचं आहे. तर या ठिकाणी आपलं काय असणार आहे I am P प्रश्न हे आपण या ठिकाणी थोडक्यात जाणून घेऊयात. तर पहा, आकस्मिक पूर आणि हरितगृह वायू हे दोन जे प्रश्न असणार आहेत हे आपल्या या ठिकाणी I am P प्रश्न असणार आहेत. लिहून घ्या विद्यार्थी मित्रांनो, किंवा तुम्ही व्हिडिओचा स्क्रीनशॉट देखील काढू शकता. I am P प्रश्न कोणते कोणते आहेत जेणेकरून तुम्हाला याच्यामध्ये स्कोरिंग करू शकता. पंचवीसपैकी पंचवीस गुण देखील तुम्हाला मिळू शकतात जर मी सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही अभ्यास केला तर. प्रश्न क्रमांक चार पाहूयात आपण. सविस्तर उत्तर लिहायचं आहे, कोणताही एक लिहायचा आहे आणि कोणताही एक लिहिण्यासाठी आपल्याला या ठिकाणी पाच मार्कासाठी हा प्रश्न असणार आहे. एक प्रश्न पाच मार्कासाठी आहे, त्यामुळे शेवटचा प्रश्न सोडवायचा म्हणजे सोडवायचाच आहे. प्रश्न कोणते आहेत ते जाणून घेऊयात. जागतिक हवामान बदल हा नेहमी मानवनिर्मित होता असे हे स्पष्ट करा. महासागरातील प्रदूषण मानवासाठी घातक ठरणार आहे यावरती चर्चा करा. तर विद्यार्थी मित्रांनो हे दोन्ही जे आहेत हे I am P प्रश्न असणार आहेत, लक्षात ठेवा. दोन्हींवरती प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्याचबरोबर तुम्हाला ही प्रश्नपत्रिका समजली का नाही हे देखील कॉमेंटमध्ये सांगा आणि यापैकी तुम्हाला किती पटतील हे देखील मला विचारा, मला सांगा. व्हिडिओला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका, तुम्ही सबस्क्राईब करायचं विसरून जाता, त्याच्यामुळे तुम्हाला व्हिडिओ भेटत नाही. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.